नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना इतर सुधारित दराप्रमाणे घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत शासन निर्णय आलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तात डी एमध्ये वाढ झाल्यानंतर आता त्यांच्या घरभाडे भत्त्यात देखील वाढ होणार आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू केली जाणार आहे. वित्त विभागाने पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याचे नियोजन केले होते. सातवा वेतन आयोग झालू लागू झाल्यानंतर महागाई भत्ता पन्नास टक्केच्या वर गेल्यावर घरभाडे भत्ता सुधारित करण्याचा निर्णय घेतला होता. नवीन घरभाडे भत्ता दर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करण्यात आला आहे. त्यामुळे आता घरभाडे भत्ता शहर आणि गावाच्या वर्गीकरणानुसार सुधारित केला जाणार आहे. मेट्रो व मोठी शहरे यांच्याकरिता तीस टक्के, मध्यम आकाराची शहरांसाठी वीस टक्के व लहान शहरे व गावे यांच्याकरिता दहा टक्के घरभाडे भत्ता हा असणार आहे. या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय पाहण्याकरिता आपण व्हिडिओ पूर्ण बघा. तर एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून अंमलातील शासन निर्णयानुसार एक्स वाय झेड श्रेणीमध्ये चोवीस टक्के, सोळा टक्के, आठ टक्के अशा प्रकारे घरभाडे भत्ता होता. तर त्यामध्ये सुधारित दर विद्यमान दर तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशा प्रकारचे असणार आहेत. तर हा फायदा या जी आरनुसार तुम्हाला मिळणार आहे. जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तुम्ही नक्की तो बघा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, एकमेकांना शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.